रामकृष्ण हरी मित्रांनो, तर मी गीतेश गावकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझं सुंदर कोकणी या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, केस पण भरपूर वाजले आहेत आणि आता संध्याकाळचे 5:30 झाले आहेत आणि मी इले रस्त्यावर आहे. आणि मित्रांनो, आपला वातावरण बघा कसा, अजून भात तर पेरूक नाही, नदीक पाणी इला, पाऊस खूप पडलो. 11 तारीखपासून पडत होतो आमच्याकडे पाऊस. परत किती तारीखला सो ओहूर केव्हा इलो ओहूर? आता मित्रांनो म्हणजे 2-3 दिवस झाले होऊर इलो, म्हणजे सगळा अकडचो जो मळो होतो तो पूर्ण पाण्याखाली होतो. आणि मित्रांनो, मासे तर भरपूर चढले. मी हय नाही होतंय, मी होतंय कोल्हापुरात. कोल्हापूरचे पण शूटिंग करणार होते, पण ते पाऊस असल्यामुळे मी करू शकलो नाही. तिकडे अभयारण्यात जाणार होतं. तर मित्रांनो, आता परत वेळ गावलो तर आपण जाणार आहोत अभयारण्यात. तर मित्रांनो, आता जाऊया व्हाळावर. व्हाळावर आता पाणी बघूया किती या, परत मासे दिसतात का बघूया, थोडेसे बघून येऊया. तुमका दाखवत आहे मासे आणि आपला निसर्गरम्य कोकळा करून दाखवतो तुमका.
मोठे मोठे.
सो मित्रांनो, हे बघा, तुमच्याकडे एका काय म्हणतात तर कमेंट करून नक्की सांगा. भरपूरच असे बघू शकतास. हे बघा, दाखव अभि. हे बघा मित्रांनो, अभिची मम्मी पण इली, बघू शकतास आमची वहिनी. तर मित्रांनो, आपण आता जाऊया व्हाळावर. व्हाळावर पाणी इला दाखवतो तुमका. तर मित्रांनो, आता माझी नजर पडली आहे, आंबे पण होत आणि आंबे पिकले आहेत, दाखवतो तुमका. ते बघा, सोम पाडूक गावतात काय बघ. हे बघा, मस्त वेगळी आहेत, पिवळे पिवळे जमकत. ते बघ थंय भरपूरच. पाड ना एक, एक तरी, एक तरी, एक तरी पाडो. थांब थांब, मी पाडवते तर. मित्रांनो, धोंडा घेतलाय आणि बघूया ट्राय करून पहिल्या धोंड्यात पडता काय. नाही, आपलो नेम बरोबर नाही. पडत नाही. परत आता मित्रांनो लास्ट धोंडो, आता नाही मारतले, एकच मारतले ह्यो. पडले तर पडले. दोन पडले, दोन. दोन.
तर मित्रांनो, दोन आंबे गावलेत, बघू शकतास. हे बघा, एका दगडात दोन पडवलंय. तेव्हा आपले दिदीने इलेत, बघू शकतास. तू काय ना कुंपाळ आणलं?
आंबे होते, कुंपण नाही होत.
बघा होय. मित्रांनो, लास्टच्या दगडात दोन आंबे पडले. आता जाऊया व्हाळावर. आणि मित्रांनो, कोपऱ्यातलं पाणी दाखवतो तुमका. अशा प्रकारे पाणी या. कसं सायकल चालवता. सगळीकडे पाणीच पाणी वाहता आणि सगळीकडे हिरवा आला. तिकडे डोंगरावर धुक्या लागला. बघा, सगळीकडे हिरवा आला. दिदीनी पुढे चालतात, मी पाठी आहे. सो मित्रांनो, आपण आता व्हाळावर इलाव. बघा पाणी या, मोठा फुल आणि फुलावर हे बघा पाणी या. थैना जाते बारक्या फुला, बारक्या फुलावर ना तुमका दाखवतोय व्हाळाक पाणी. सो मित्रांनो, या छोटासा फूल हा आणि पाणी इला खदुळा. काय दिसत नाही, मासे असले तरी दिसत नाही होत. मासे अजून तसे चढाक नाही होत. पाणी एवढा जाऊक नाही हा जास्त. अजून मासे चढायचे भरपूर आहेत. हे बघा, मासे दिसतच नाही. हे बघा. मित्रांनो, या साईडला मोरीचा बांधकाम झाला, गटाराचा. दाखवतो का? हे बघा, अकडे खदूळच पाणी आहे, दिसत तर काय नाही. बघा. मित्रांनो, आता अभि ट्रॅक्टर जे नांगर घेऊन इलो, अभि दाखव. आता मित्रांनो, पाऊस जर कमी झालो तर मित्रांनो भात पेरणार. म्हणजे पाऊस तर भरपूर होतो आज, वाईज कमी या.
कालपासून.
कालपासून वाईज कमी या. तर जाऊया. मित्रांनो, याच्यातनं छोटे छोटेसे मासे आहेत, दिसतात बघा, हे बघा.
हे बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, गेले वरती. वरती गेले बघ.
मित्रांनो, हे बघा, दोन दोन भाव आहेत दोघे सख्खे भाव. आणि मित्रांनो, हे बघा, मासो पकडले. आणि काढ रे काढ, दाखव ना काढून. केवढं दाखव. हे बघा, बारकोसो मासो हा. हे बघा, गोळा करतात. काय गावला? मित्रांनो, आता परत पाऊस येतात. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. तर भेटाय पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care. Share करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.